नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपलं यकृत, ज्याला आपण लिव्हर म्हणतो, त्याची मुळापासून साफसफाई घरच्या घरी, ते बी अगदी स्वस्तामध्ये कशी करायची याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला हळद दिसत असेल आणि ही सर्व कृती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हळद जी की आपल्या किचनमध्ये सहज उपलब्ध होत असते आणि हळदीविषयी आपण बरंचसं ऐकलंही असेल, कारण हळद हे असं औषध आहे की ते जवळपास 60 ते 70 आजार बरं करण्यासाठी सक्षम असतं. पण आज या हळदीचा वापर आपण आपलं जे यकृत आहे आणि यकृताचं काम तुम्हाला माहीतच असेल की आपल्या संपूर्ण शरीराला इंधन पुरवण्याचं काम हे यकृत करत असतं आणि ते जर खराब असेल तर आपल्या शरीराला जे इंधन पुरवण्याचं काम आहे ते यकृत व्यवस्थितपणे करू शकत नाही, म्हणून त्याची साफसफाई होणे अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्याची साफसफाई करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास पाणी, जे की गरम किंवा कोमट नसावं, एक नॉर्मल असावं. त्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये आपण एक चम्मच हळद, पूर्ण चम्मच भरले हळद टाकायची आहे आणि ती नीट मिक्स करून घ्यायची आहे. मित्रांनो, यकृत जर खराब झालं तर आपल्या शरीराला त्याचं जे मेन काम आहे की शरीराला इंधन पुरवणं, एनर्जी पुरवणं, ते ते नीट करू शकत नाही, बरोबर? तर त्याला त्याचं कार्य व्यवस्थित करता यावं म्हणून हा उपाय आपण त्याला नीट मुळापासून साफ करण्यासाठी वापरू शकतो. मित्रांनो, हे जे मी पाणी तयार केलं आहे याला आपण हळदीचं पाणी असं देखील म्हणतो, कारण हळदीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन ई असतं, vitamin, potassium, protein, fibre, calcium, magnesium आणि आयर्न असे अनेक गुणधर्म हळदीमध्ये असतात. आणि हळदीमध्ये कुरक्युमिन नावाचं एक तत्व असतं, तर ते कुरक्युमिन नावाचं तत्व ग्लुटाथिओन तयार करत असतं आणि हे आपल्याला आपलं यकृत साफ मुळापासून स्वच्छ करण्यास मदत करत असतं. तर हे तयार करण्याची कृती तुम्ही पाहिलीच असेल. जर या मिश्रणाला तुम्ही दोनदा, एकदा सकाळी उपाशीपोटी आणि रात्री जेवल्यानंतर जर तुम्ही या मिश्रणाचं सेवन केलं तर तुमचं यकृत मुळापासून स्वच्छ होईल. याचा वापर तुम्ही अजून 8-15 दिवसानंतर किंवा वर्षातून 2 ते 3दा देखील करू शकता, जेणेकरून तुमचं यकृत अत्यंत स्वच्छ होईल आणि त्याचं जे कार्य आहे ते 100% करू शकेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.